आता प्रयोग करणं हा प्रत्येक शेतकऱ्याचं काम आहे आणि प्रत्येक शेतकरी प्रयोग करतो असं नाही, पण जो अगदी ज्याला गरज असते तो प्रत्येक टायमाला प्रयोगच करत असतो. आणि ज्या वेळेला हा प्रयोग करत असतो त्या वेळेला मात्र लोक त्याला वेडा बोलत असतात. आणि एक लक्षात ठेवायचा, वेडाच इतिहास घडवतो. मग तसंच आहे की प्रत्येक टायमाला काहीतरी नवीन प्रयोग करत राहायचा आहे. तसंच मी पण आज एक वेगळा प्रयोग केलेला आहे. जसं मी बोलत होती की आपण जेव्हा कुट्टी करून घालतो, आता जे सुपर नेपेर आहेत त्या माझ्याकडे नाही नाही बोललात तरी 12 ते 14 फूट उंच आहे आणि त्याची दांडकं मात्र उसासारखी जाड झालेली आहेत. त्यामुळे मी जो गवत कुट्टी करून ह्यांना घालते आणि तो जो शिल्लक राहतो त्याच्यात चारा, त्याची बारकी बारकी दांडके राहतात आणि त्याला मग पुन्हा मी वाळत घालते, पुन्हा त्याची कुटी करते. हे डबल तर मी करतेच, कारण की ठीक आहे, मी एक वेस्ट होतोय चारा, त्याचा काहीतरी एक उपाय दाखवला. पण समजा एखाद्याला जर तसं करायचं नसेल, एखाद्याला हे डबल कुटाणं डबल डबल काम होतंय त्याच्यात असं कोणाला वाटत असेल तर मात्र त्याने हे असंही करा की जो आपला 12 ते 14 फूट उंच जो नेपियर जातोय त्याला तेवढं जाऊनच द्यायचं नाही, आपल्याला तेवढं जाऊन द्यायचं नाहीये. त्याला ना 8 फूट उंच असेल ना तेव्हाच त्याला, जो कवळा असतो तेव्हाच त्याला कटिंग करायचं आहे. आणि त्या वेळेला कटिंग केल्यावर मात्र एक आहे की त्याच्यात पाण्याचा जो प्रमाण आहे तो जास्त असतो. पाण्याचं प्रमाण जास्त असल्याने मग ह्यांना परत त्रास होतो की ह्यांना एखाद्याला समजा जास्त खातोय तर त्याच्यात आता गव्हाणी टाकल्यावर कोण किती खातंय हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे जर जास्त खाल्लं तर त्याला जुलाब सुद्धा लागू शकतात. मग त्याच्यावर उपाय, मग त्याच्या उपाय असा आहे की 8 फुटावर आपण कटिंग करायचंय, कारण की चांगल्या प्रमाणात हे खातात, त्याच्यासाठी 8 फुटावरच कटिंग करायचं, आपल्याला जास्त उंच होऊन द्यायचं नाहीये. हा एक वेगळा प्रयोग करून बघितला की आपण डबल त्याला काढतोय, डबल सुकवतोय, कुटी करतोय, पण समजा एखाद्याला नसेल तसं करायचंय त्याच्यासाठी हा एक प्रयोग केलेला आज, आणि तो प्रयोग खूप सक्सेस झालेला आहे. तुम्हाला आता मी दाखवतेच की आम्ही जेव्हा 8 फुटावर तो कटिंग केला आणि तो 8 फुटावर आणलेला आणि त्याच्यात कुटी केल्यावर माहीत पडलं की याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त आहे. आणि तुम्हाला मी दाखवेनच की त्याचं उद्या मी जेव्हा कटिंग करेन तेव्हा ते पाण्याचं प्रमाण वगैरे ते दाखवेनच, कवळा कसा ओळखायचा जून वगैरे. आणि हा जो कवळा कटिंग करून आणलेला आहे त्याच्यात पाण्याचं प्रमाण जेव्हा जास्त आहे त्याच्यामुळे ह्यांना काही त्रास होऊ नये, ह्यांना जुलाब लागू नये, त्याच्यासाठी मग मी जो कडबा आणलेला आहे त्या कडब्याची मी बारीक कुटी केलेली आहे, म्हणजे बारीक अगदी भुसकाट केलेला आहे. मग तो भुसकाट ह्याच्यात मिक्स केला. जसं आपण समजा सिमेंट आणि वाळू अगदी मिक्स करतो, पूर्ण एक जीव करतो, मग त्यावेळेला त्याचा आपल्याला उपयोग होतो. तसाच ह्याचा एक काम केलेला मी, हा जेव्हा चारा कुटी केलेला आणि चारा कुटी केल्याच्या नंतर त्याच्यात पावडर टाकली मी, जी कडब्याची सुकी होती ती कुटी टाकून पूर्ण अशी मिक्स केलं ती पावडर टाकून आणि त्याचा पूर्ण एकजीव केला, त्याच्यात मीठ टाकलं थोडंसं आणि ते पूर्ण मिश्रण अगदी एकजीव केलं आणि त्याच्यानंतर मग आणलं आणि त्याच्यानंतर मी ह्यांना सकाळी टाकून दिले. आता बघा ह्यांच्या गव्हाण्यांमध्ये फक्त सुका चाराचा भुसकाट आहे, बाकी असं जे जाड जाड आहे असं त्यातलं काहीही शिल्लक त्यांनी ठेवलेलं नाही. मग एक फायदा ह्याचा आहे की आपण जेव्हा ह्यांना घालतोय जो वाया जातोय मग त्याच्यापेक्षा हे डबल कुटी कोणाला करायची नाही, डबल कुटानच कोणाला करायचं नाहीये, तर हा एक उपाय सगळ्यात चांगला आहे आणि हा एक प्रयोग माझा सक्सेस झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक टायमाला काहीतरी नवीन प्रयोग हा करतच राहणं खूप गरजेचं आहे आणि शेतकऱ्याने हा प्रयोग केलाच पाहिजे, कारण की आपल्याला काहीतरी वाया नसेल घालवायचा किंवा त्यातनं आपल्याला काहीतरी उपाय करायचा असतो त्यावेळेला हा प्रयोग करणं खूप गरजेचं असतं. तसंच आज जो मी प्रयोग केलाय तो खूपच चांगला आहे. त्यांना जो सुका चारा ह्याच्यासाठी टाकायचा की जो त्यांचा ज्या आपल्या कवळ्या गवताचा पाण्याचा जो प्रमाण असतो त्याच्या मुळे ह्याला काही त्रास होऊ नये त्याच्यासाठी सुका आणि सुकाने वळा मिक्स झाला की मग तो जो प्रमाण असतो पाण्याचा तो सुका खेचून घेतो आणि सुक्यामुळे त्यांना वल्याचा असा काही त्रास होत नाही. हा एक चांगला उपाय आहे आणि त्या चांगल्या प्रकारे खातायत, खूप चांगल्या प्रकारे खातायत. आज गव्हाण्यांमध्ये म्हणजे असं बघून हे नाही होतं की आता हे काढायला पाहिजे, आपल्याला साफ करायला पाहिजे, उद्या सुकत घालायला पाहिजे, असं काहीच नाहीये, कारण की त्यांनी काय शिल्लक ठेवलेलं आहे. आता जो आपला सुक्या चाऱ्याचा भुसकाट आहे तो आता सकाळपर्यंत काहीच राहणार नाहीये, त्यामुळे हे दोन्ही मिक्स करून टाकलं तरी खूप चांगल्या प्रकारे ती खात आहेत. आणि कसं आहे ना की हा जो एक प्रयोग केलेला आहे तो ह्याच्यासाठी केलेला आहे की समजा भविष्यात आपली मेंढरं आपली वाढणारच आहेत आणि पुन्हा पुन्हा ते गव्हाण्यांमध्ये चारा असणार जास्त, मग तो पुन्हा नेऊन आपण सुकत घाला, सुकत घालून पुन्हा कुटी करा आणि मग कुटी केल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला त्यांना घालणंच आहे. मग हा जो काही मॅनपॉवर जी आहे ती ह्या मेंढीपालनात खूप लागते आणि त्रास, मानसिक त्रास होतो आपल्याला, कारण की नंतर ह्यांचं हे होते भरपूर काही असं असतं की ह्याच्यातनं शॉर्टकट सोपा मार्ग कुठला आहे हे प्रत्येक टायमाला प्रयोग करूनच काढायला लागतात. त्यामुळे हा सोपा मार्ग जो आहे तो आम्ही निवडत असतो, कारण की माझ्याकडे मॅनपॉवर खूप कमी आहे. त्यामुळे मग हा जो सोपा सोपा मार्ग आहे हे मी शोधत शोधत असं काहीतरी प्रयोग करत असते आणि त्या प्रयोग म्हणजे सक्सेस झाला. आणि ह्या मी तेव्हाच तुम्हाला कोणा सांगते जेव्हा मी स्वतः करते आणि स्वतःकडे जेव्हा सक्सेस होतो त्यावेळेलाच मी तुम्हाला सांगते. कारण की उगीच उठसूट काय पण सांगणं हे चांगलं नाहीये. कारण की जर मी उठसूट काय पण सांगितलं तर आणि एकाने फेल झालं तर त्यानं मला आणि दोन शब्द सुनवावं असं होऊ नये. त्याच्यासाठी स्वतः पहिला मी त्याचा यूज करते, स्वतः मी त्याचा प्रयोग करते आणि जेव्हा आपल्याकडे सक्सेस होईल तेव्हाच. आता जो हे मी गव्हाण्यांमध्ये घातलेला हा चारा आहे, सुका चारा आणि ओला चारा मिक्स. आत्ता मी शेडवर येऊन पूर्ण बघितलेला आहे, कुठेच कोणालाही त्या चाऱ्याचा जो ओला चारा आहे त्याचा कोणाला त्रास झाला नाही. कारण की लूज मोशन वगैरे कोणाला लागलेलं नाहीये, कारण की आपण त्याच्यात सुका चारा जो आहे तो मिक्स केलेला आहे, म्हणून तो जो पाण्याचं प्रमाण आहे तो सुक्या चाऱ्याने समजा खेचून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याला त्या मेंढ्यांना काही त्रास झाला नाहीये. आणि हा जो त्रास आहे आपला डबल डबल कुटी करायचा, तो जर वाचवायचा असेल तर हा एक प्रयोग खूप चांगला आहे की. आणि कटिंग करते वेळी सुद्धा आपल्याला, आता मी उद्या कटिंगला जाईन तेव्हा तुम्हाला दाखवेनच की कुठला गवत कटिंग करायचंय. आणि केव्हा पण आपण, आता मी तुम्हाला उद्या दाखवेन जेव्हा मी कटिंगला जाईन. आणि नेपियरचे 3 प्रकार आहेत, 3 प्रकार म्हणजे सॉरी 3 स्टेप आहेत. 3 स्टेप आहेत आपले सुपर नेपियर जेव्हा कटिंग करतो त्यावेळेला. एक स्टेप म्हणजे पूर्ण कवळा आहे, त्याच्यात पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे, तो आपल्याला कटिंगच नाही करता. दुसरा जो स्टेप आहे त्याच्यात म्हणजे 8 फुटापर्यंत जाणारा तो मध्यम असतो, त्याला आपण कटिंग केलं तर जो आपला आहे त्याची स्टेप म्हणजे पाण्याचं थोडंसं कमी असतं. आणि अगदीच जर मोठा तिसरी स्टेप जर तो कटिंग करायला गेलात तर मग तो काय होतंय, त्याची दांडकं हेवी असतो उचलायला वगैरे, पण त्याची दांडकं खूप जास्त असतात आणि पाळा थोडा कमी असतो. आणि जो मध्यममध्ये 8 फुटावरती आहे, जसा मी आज कटिंग केलेला आहे तसाही हे ओळखायला मात्र शेतकऱ्याला लगेच समजतं की हे ती जे 3 स्टेप आहेत त्याचे, हे शेतकऱ्याला समजतं. म्हणून कसं आहे की जेव्हा मी आता उद्या दाखवेनच तुम्हाला कटिंग करायचं वगैरे, आता जो मी मध्यमचा स्टेजचा जो कटिंग केलेला आहे त्याचाही सुक्का चारा कसा बनतो हा स्वतः मी पहिला प्रयोग करणार आणि मगच हे करणार. कारण की जो आपल्याला कडबा विकत घ्यायला लागतोय, आता मी तर कडबा विकतच घेतलेला आहे, समजा कोणाकडे विकत नसला घ्यायचं तरी सुद्धा एखाद्याला जर विकत घ्यायला लागतंय त्याच्यासाठी हा खूप चांगला आहे. हा मी जेव्हा सुका चाऱ्यामध्ये बघेन ते प्रयोग करून की सुका चारा जर त्याचा चांगला होत असेल तर एक आपला हे वाचणार आहे की आपल्याला त्याचा सुका चारा चांगला करता येणार आहे, आपल्याला कडबा विकत घ्यायची अजिबात गरज नाही आणि पैसे खर्च करायची. त्यामुळे तो एक प्रयोग मी केला की सांगेनच. आणि हे जेव्हा 3 स्टेप आपल्याला समजतात त्याचे लेवल वगैरे की कुठल्यात पाणी जास्त आहे, कवळा कुठला जास्त आहे, मध्यममध्ये कुठला आहे आणि जो उंचीवर आहे, उंचीवर होतं त्याचं काय तर दांडकं जास्त जाड होतात. आणि मध्यममध्ये मी आता कटिंग करायला हा प्रयोग केलेला आहे, हा प्रयोग खूप चांगला आहे आणि शेतकऱ्याने प्रत्येक टायमाला हे असे काही ना काहीतरी प्रयोग करणं खूपच गरजेचे आहेत.
आणि आता मी काय करणार आहे की आपल्याला ह्या मेंढी पालनात जो आहे तो म्हणजे गवतावरती पैसा आपल्याला न खर्च करता मेंढी पालन कसं चांगलं होईल हे बघायचं आहे. आता तसं बघायला गेलात तर मी आता जो कडबा घेतलेला आहे तो विकतचाच घेतलेला आहे. मग आता मी जी दोन स्टेज आता सर्वात जास्त उंच गेलेला आहे तो एक प्रकार कापून घेणार आहे आणि मध्यम मधला जो स्टेजमध्ये आहे 8 फुटावरती तो एक प्रकार कापून घेणार आहे आणि नंतर त्याची मी सुक्या चाऱ्यामध्ये कन्वर्ट करणार आहे. सुका चारा त्याचा कुठला चांगला होतोय आणि कुठल्या स्टेजवरच्या चाऱ्याचं हे खातायत मेंढरं सुका चारा, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तो एक मी प्रयोग करून बघणार आहे. जर तो एक प्रयोग सक्सेस झाला, कुठल्या स्टेजवरचा वगैरे आहे ते मी तुम्हाला सांगेनच, पण जेव्हा तो सक्सेस झाला तर मग मी ह्या कडब्यामध्ये पैसे का ओतू, कारण की मग माझ्या इथं 10,000 15,000 जे जात आहेत ते माझे वाचतील आणि त्याच्या पैशांमध्ये मी अनेक दुसरीकडे नेपियर लावू शकते. हा एक प्रयोग मी करून बघणार आणि तोही प्रयोग मी तुम्हाला सांगणार आहे कुठल्या स्टेजवर आपल्याला कापाय पाहिजे, कुठल्या स्टेजवरच्या चाऱ्यामध्ये आपल्याला चांगली आपली मेंढरं खातायत, त्याचा सुका चारा वगैरे मी करून बघणार आणि तेही तुम्हाला सांगणार. आणि प्रत्येकानं आपल्याला प्रत्येक वेळेला शेतकऱ्याला काही नाही काहीतरी युक्ती जर आलीच आणि त्याने तो प्रयोग केला तर मात्र तो जो प्रयोग सक्सेस झालाय तो शेअर करणं खूप गरजेचं आहे. कारण की प्रत्येक शेतकरी हा प्रयोग करतो असं नाहीये. कारण की समजा एखाद्याला आलं आणि त्याने स्वतःपुरतीच मर्यादित ठेवला तर तो स्वतः मोठा होणार आहे का, तर नाही. तर शेअर करा, प्रत्येक शेतकऱ्याला माहीत पडू द्या आणि प्रत्येक शेतकऱ्याला माहीत पडला तर प्रत्येक शेतकरी तो प्रयोग करत राहील आणि मात्र मग ती सर्वच मोठी होणार आहेत. आपण एकटं मर्यादित ठेवून काहीही फायदा नाही. शेअर केल्याने अनेक उलट चांगलं आहे. एखाद्याला समजा समजत नसेल तर मात्र तो त्याचा फायदा उचलू शकतो. मग ह्याच्यासाठीच असा जो प्रयोग आपण काही करू तर त्याचा मात्र प्रत्येक शेतकऱ्याला माहिती सांगत जावे.